नमस्कार बंधू भगिनींनो, मी Coach Prabhakar Kasar माझ्या दैनंदिन तंत्रज्ञानाची ओळख या व्हिडिओ मालिकेमध्ये आपले स्वागत करतो. मी दैनंदिन तंत्रज्ञानाची ओळख या व्हिडिओ मालिकेचे आतापर्यंत 3 मुख्य भाग प्रसारित केले. या 3 मुख्य भागापैकी दुसऱ्या मुख्य भागामध्ये 4 भाग प्रसारित केले. असे एकूण दैनंदिन तंत्रज्ञानाची ओळख या व्हिडिओ मालिकेचे आतापर्यंत मी आपल्यासाठी 7 भाग प्रसारित केलेले आहेत. हे 7 भागाचे व्हिडिओ आपण पाहून मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलात. माझ्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि विविध माध्यमातून सोशल मीडियावर शेअर व्हिडिओ केलेत, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. अशाच पद्धतीने या व्हिडिओ मालिकेचा आज मी चौथा भाग आपल्यासाठी प्रसारित करीत आहे. त्या चौथ्या भागाचे नाव आहे DTH आणि TV मधील चित्राचा प्रवास. तर मित्र हो, आपण आपल्या घरामध्ये DTH दैनंदिन वापरत असतो. ही DTH काय यंत्रणा आहे, ती कशी कार्य करते, त्याच्या भागांची नावं काय आणि त्या भागातून कुठली कुठली प्रक्रिया होते हे आपल्याला माहीत नसते. यासाठी मी आज त्याची माहिती देण्यासाठी हा भाग आपल्यासाठी प्रसारित करीत आहे. त्यामध्ये पहिल्यांदा DTH म्हणजे काय ते पाहूया. DTH म्हणजे डायरेक्ट टू होम. ही आधुनिक तंत्रज्ञान असलेली यंत्रणा आहे. या यंत्रणेसाठी सॅटेलाईटचा वापर केला जातो. या यंत्रणेमध्ये आधुनिक इलेक्ट्रॉनिक्स पद्धतीचा वापर केला जातो आणि या DTHद्वारे आपल्याला टीव्हीवरील चित्राचा प्रवास आणि चित्र दिसत असतं. तर पहिल्यांदा DTHच्या भागांची नावं काय? पहिला भाग आहे ब्रॉडकास्टिंग सेंटर म्हणजे प्रसारण केंद्र.
दुसरा भाग आहे सॅटेलाईट, तिसरा भाग आहे डिश अँटिना, चौथा भाग आहे LNB, पाचवा भाग आहे कोएक्सेल केबल, सहावा भाग आहे सेट ऑफ बॉक्स आणि सातवा भाग आहे TV. मित्र हो, ज्या कार्यक्रमाचं प्रसारण आपल्याला करायचं असतं त्या कार्यक्रमाचा प्रसारणाचा पहिल्यांदा आधुनिक क्वालिटीचे कॅमेरे वापरून शूट केलं जातं आणि हे शूट केलेले व्हिडिओ याची डेटा हा जास्त असतो. हा डेटा या यंत्रणेसाठी आपल्याला तसाच वापरता येत नाही, त्यासाठी हा डेटा कॉम्प्रेस करायची गरज पडते. या कॉम्प्रेस करण्यासाठी MPEG-4 ही यंत्रणा वापरली जाते. या यंत्रणेतून हा डेटा कॉम्प्रेस केला जातो आणि नंतर मल्टीप्लेक्सिंग केलं जातं, म्हणजे एका सिग्नलमधून 8 ते 14 चॅनेल्स एकाच वेळी सॅटेलाईटपर्यंत प्रसारित केले जातात. मल्टीप्लेक्सिंग झाल्यानंतर हा डेटा ट्रान्समीटरद्वारे ट्रान्समिट केला जातो. हा डेटा ट्रान्समिट झाल्यानंतर त्याचं रेडिओ लहरींमध्ये रूपांतर होतं आणि या रेडिओ लहरी सॅटेलाईटद्वारे खेचून पृथ्वीकडे पाठवल्या जातात. या रेडिओ लहरींची वारंवारता ही उच्च असते, म्हणजे ट्रान्समीटरपासून सॅटेलाईट म्हणजे उपग्रहापर्यंत जाताना याची वारंवारता उच्च असते, त्याची वारंवारता सॅटेलाईटद्वारे कमी केली जाते आणि कमी केल्यानंतर ती पृथ्वीकडे पाठवली जाते. नंतर आपल्या घरावर असलेला डिश अँटिना हे सिग्नल स्वतःमध्ये खेचायचं काम करत असतो आणि या डिश अँटिनाचा आकार हा पॅराबोलिक असा असतो. पॅराबोलिक आकारामुळे या रेडिओ लहरी या एका बिंदूभोवती डिशच्या वरती केंद्रित होतात आणि या ठिकाणी एक यंत्रणा बसवलेली असते, त्याला आपण LNB असं म्हणतो. या LNBमध्ये त्याचं ॲम्प्लिफिकेशन केलं जातं, म्हणजे वारंवारता कमी केली जाते आणि कमी केल्यानंतर या लहरी चांगल्या क्वालिटीच्या कोएक्सेल केबलमधून सेट टॉप बॉक्सपर्यंत पाठवल्या जातात. आता सेट टॉप बॉक्समध्ये आल्यानंतर या विशिष्ट प्रकारच्या कोडमध्ये पाठवल्या जातात आणि त्यांना डिकोडिंग करायचं गरज पडते आणि डिकोडिंग करायचं काम सेट टॉप बॉक्समध्ये होतं. ते झाल्यानंतर हा डिकोड झालेला सिग्नल एका स्मार्ट कार्डने चेक केला जातो आणि या स्मार्ट कार्डमध्ये जे चॅनेल आपण सबस्क्राईब केलेले आहेत ते अनलॉक केले जातात आणि अनलॉक केल्यानंतर आपण आपल्या टीव्हीच्या रिमोटनी जे चॅनेलचा नंबर दाबतो ते चॅनेल ट्यून होऊन आपल्याला स्क्रीनवर ते दिसते. शेवटी हा सिग्नल HDMI किंवा हेवी केबलद्वारे टीव्हीला दिला जातो, ज्यामुळे आपल्याला सुंदर चित्र आणि स्पष्ट आवाज ऐकू येत असतो. अशा पद्धतीने DTHद्वारे टीव्हीतून दिसणाऱ्या चित्राचा प्रवास होतो आणि आपल्याला ते चित्र टीव्हीवर दिसत असते. हा व्हिडिओ माझा आपल्याला निश्चित आवडला असेलच, त्यासाठी माझ्या या व्हिडिओ मालिकेला लाईक, शेअर करा आणि माझ्या Coach Prabhakar Kasar या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील अशा पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील आणि आपल्या ज्ञानामध्ये निश्चित भर पडेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.